Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम देख लेना आंखों से, तुम देख लेना आंखों से, हम आएंगे लाखों से. खबर पक्की, हॅट्रिक नक्की. या जिल्ह्यात एकच शाखा, फक्त संजय काका.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
Doctor DY Patil public school Vita, CBSE प्रवेश सुरू, नर्सरी ते 8वी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय, पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही, तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा 8550913999.
लोकसभेचा हा इलेक्शनाचा एक टप्पा पूर्ण झालेला आहे. उद्या दिनांक 4 रोजी मतमोजणी होत आहे. या लोकशाहीच्या या जगामधील सगळ्यात मोठ्या उत्सवाचा उद्याच्याला निकालाचा दिवस आहे. या निकालामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये खासदार संजय काका हे अतिशय चांगले कामगिरी करून निवडून येणार आहेत. याचबरोबर आम्ही या विजयाचा उत्सव कसा साजरा करायचा यासाठी आमच्या काही चर्चा झाल्या आणि त्यामध्ये असं ठरवण्यात आलेलं आहे की हे असे काकांचे कटिंग करून घेतलेले बोर्ड आहेत की हे बोर्ड सगळीकडे असतील आणि हे बोर्ड त्या मिरवणुकीमध्ये असतील. नेवरी नाका येथून या मिरवणुकीचं छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत ही मिरवणूक जाईल. या मिरवणुकीमध्ये डीजे असेल, वाजंत्रे असतील, नंतर गुलाल उधळायच्या 2 मशीन सांगितलेल्या आहेत, 10 टन म्हणजे 2 डंपर गुलाल सांगितलेला आहे, लाखो रुपयांच्या फटाके सांगितलेले आहेत आणि असा फायर गन एक सांगितलेले आहेत, जवळजवळ 20 फायर गन सांगितलेले आहेत. नंतर <clears throat> अशा अनेक या उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही यंत्रणा राबवलेली आहे. काय याच्यामध्ये एक सांगण्याचं तात्पर्य असं आहे की या इलेक्शनमध्ये जी काकांनी 5 वर्षामध्ये कामं केलेली आहेत ती कामं आणि त्या कामाच्या जोरावरती जी लोकांनी आम्हाला भरभरून मतं दिलेली आहेत त्या मताच्या जोरावरतीच उद्याचा हा आम्ही लोकशाहीचा जल्लोष करणार आहोत. शांततेनं मात्र तेवढ्याच जल्लोषामध्ये करणार आहोत. उद्या सर्वसाधारण 12च्या दरम्यान नेवरी नाक्यातून ही विजयी मिरवणूक सुरू होईल. तरी मी आपल्या माध्यमातून तालुक्यातील व भागातील सर्व नागरिकांना एक आवाहन करतो, विनंती करतो की आपण या शाही मिरवणुकीला, विजयी मिरवणुकीला आपण नेवरी नाक्यामध्ये उपस्थित राहावं, ही एक मी आपणाला विनंती करतोय.
नुकतीच एक्झिट पोल झाले, जे दाखल झाले परवा दिवशी आले, त्यामध्ये सांगली जिल्ह्याचा निकाल हा विशाल पाटील यांच्या बाजूने सांगितलं जाते. मग काय काय वाटतंय तुम्हाला?
नाही, ते त्यांचं मत असेल. आम्ही जे काम केले, काकांनी जे 5 वर्षामध्ये काम केलेलं आहे त्या जोरावर आम्हाला निश्चित खात्री आहे की जनादेश हा आमच्याच बाजून राहील आणि त्याचा आदर करतच आम्ही उद्याच्याला विजयोत्सव साजरा करणार आहोत.
किती मतांनी विजय होईल विश्वास वाटतोय तुम्हाला?
लाखोंच्या मताने आम्ही उद्याच्याला निश्चित विजयी आम्ही होऊ.
भाजपमधील अनेक नेत्यांचा विरोध राहिला अशा चर्चा होत आहेत, त्यांना आपण बघितले, त्याबद्दल काय सांगाल?
भाजपमधील नेत्यांचा विरोध हा वैयक्तिक त्यांच्या स्वार्थापोटी होता, मात्र जनतेनं त्यांचं कुठेही ऐकलेलं नाही. जनतेनं देशात मोदी, सांगलीत काका या बेसवरतीच मतदान केलेलं आहे. त्यामुळं असा कुठेही काही जरी नेत्यांनी विरोध करायचा प्रयत्न केला असला तर त्याला लोकांनी भीक घातलेली नाही. लोकांनी मतं हे खासदार संजय काका यांनाच दिलेले आहेत आणि त्या जोरावर आमचा उद्याचा जल्लोष असेल.
खानापूर मतदारसंघाचा विचार केला तर नेते एकीकडे होते आणि लोक एकीकडे होते, त्यांनी विशाल पाटलांना हे केले असं सांगितलं जातं.
नाही, विशाल पाटलांना हवा निर्माण करण्यात यश आलंय का तर नक्की आले, मात्र त्या हवेचं रूपांतर जे मतात करायला लागतं ते मतात रूपांतर करण्यासाठी जी यंत्रणा लागते ती फक्त एकमेव भाजपकडे आहे आणि त्या जोरावरतीच आम्हाला बहुमत मिळेल.
आता EVM मध्ये घोटाळा होईल असं देखील आरोप होतोय, काय म्हणणं आहे?
नाही, आम्ही गेल्या 15 दिवसापूर्वी सांगितलं होतं की ज्यांना ज्यांना EVMचा राग आवळायचा असेल त्यांनी आत्ताच आवळून घ्यावा, नंतर निकालानंतर मात्र EVM बिचारा कसा आहे ते मूक आहे, त्याला काय बोलता येत नाही, काय करता येत नाही, त्याच्यावरती बिल फाडण्यापेक्षा आत्ताच काय असेल ती बोलून घ्या.
कोणत्या विधानसभा मतदारसंघात मिळेल?
तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मताधिक्य भेटेल.
आपल्या खानापूर तालुक्यातनं काय तुम्हाला वाटतं?
खानापूर आटपाडी मतदारसंघातून 18 ते 20 हजाराचं मताधिक्य काकांना भेटेल.
पलूस कडेगाव?
पलूस कडेगावमध्ये आम्ही बरोबरीत किंवा थोड्याफार मागं पुढं फरकानं राहू, मात्र सांगली मिरज जतमध्ये देखील आम्ही आघाडीतच असू, म्हणजे विशाल पाटील यांच्यापेक्षा जास्त मताधिक्य निश्चित असेल.
आणि आपणाला दुसरं एक सांगायचं आहे याच्यामध्ये की 5 वर्ष घरात बसून 2 महिनं बाहेर यायचं आणि हवा निर्माण करायची आणि इलेक्शनला सामोरं जायचं, असं जर देशामध्ये व्हायला लागलं तर मग काम करणारी लोक काम करतील कसं? जर अशीच लोक जर वागायला लागली तर काम करणारे लोक काम करणार नाहीत. त्यामुळं जनतेनं हाच विचार केला की 5 वर्ष लोकांसाठी झटणारा, काम करणारा खासदार संजय काका हा एकमेव नेता आहे. म्हणूनच खासदार संजय काकांना या वेळेला लोकांनी भरभरून मतं दिलेत आणि त्याच जोरावरती आम्ही उद्याचा हा विजयोत्सव साजरा करणार आहोत.
खरं तर मराठा आरक्षणासाठी तुम्ही अनेक वेळा आंदोलन केले, आता तुमची काय भूमिका असेल पुढं?
मनोज जरांगे पाटलांची जी काय भूमिका असेल ती आमची भूमिका असेल. मनोज जरांगे पाटलांनी या वेळेला सांगितलेलं होतं की तुम्हाला जे ज्या ज्या ठिकाणी स्थानिक पातळीवरती निर्णय घ्यायचे ते तुम्ही घ्या, त्या पद्धतीने आम्ही निर्णय घेतला आणि खासदार संजय काका पाटील यांचं आम्ही काम केलं सगळ्यांनी. हा लोकशाहीचा विजयोत्सव साजरा करत असताना एक देशामधील वेगळं एक चित्र विट्यामध्ये निर्माण करायचा एक आम्ही प्रयत्न करत आहोत. या वेळेला जो गुलाल आम्ही मागवलाय तो डंपरमधून डंपर भरून मागवलेला आहे आणि हा डंपर मधला गुलाल 80 ते 90 फूट लांब बूम असणार जो विहिरी काढायसाठी पोकल्यान असतो त्या पोकल्यांना डंपरमधून असा गुलाल भरून तो जवळजवळ 100 फूट हवेमध्ये नेऊन तो गुलाल हा अतिशय उत्साहवर्धक वातावरणामध्ये संपूर्ण आमच्या कार्यकर्त्यांच्या अंगावरती टाकला जाईल.
तुम्ही हा गुलाल बुक केला असला तर विरोधक म्हणते हा अर्ध्या किमतीनं गुलाल घेणार आहे.
आम्ही ती वेळ येऊन देत नाही, त्याची काळजी करायची नाही. असं जर असतं तर एकाही विरोधकानं कुठंही असं बाईट दिलेलं नाही किंवा असं कुठेही आव्हान केलेलं नाही. मात्र आम्ही आमच्याकडे आपणाला पावत्या देखील दाखवतो की गुलालाचे पैसे पण दिलेत, JCB पण बुक केलाय, डंपर पण बुक केलाय, फटाके बुक केलेले आहेत. हा आमचा आत्मविश्वास आहे, आमचा काय हा गर्विष्ठपणा नाही, आमचा हा आत्मविश्वास आहे. आम्ही केलेल्या कामाच्या जीवावर आम्ही बोलतोय. संजय काकांनी 5 वर्ष काम केलं त्याच्या जीवावर बोलतोय. मोदी साहेबांनी जी देश हा येणाऱ्या काळामध्ये तिसऱ्या स्थानावर न्यायचं जे वचन दिलंय त्याच्यासाठी आम्ही हे बोलतोय.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.